जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज सकाळ सकाळी वाजले दहा. का रात्री व्हिडिओ काढणार होतो, पण रात्री यायला मला साडे दहा वाजले, म्हणून मी रात्री काही व्हिडिओ काढले नाही. आणि आता या ठिकाणी हिरोईन बघा कशी बसली. काल सोफा आला असं बघितला असं संदीप भाऊच्या व्हिडिओमध्ये बघेल तुम्ही. असं मस्त की सोफा आणला घरात. हे बघा लय शांत शांत बसली. काय आजी बाबा, त्यांनी चांगली टी व्ही लावली होती, पण मी म्हणलो पण करा, परत मध्ये मध्ये आवाज येईन जास्त.
हा बसलो बाबा.
बाबा बघा सकाळ सकाळी पिक्चर बघत बसले. कोणता पिक्चर आहे? मिथुन चक्रवर्ती, नाना पाटेकर की जबरदस्त फिल्म, ड्रामा मूवी सागर संगम, एकोणीसशे अठ्ठ्या काय अठ्ठ्याऐंशी फुल, बरोबर ना? मिथुन चक्रवर्ती तर मला आवडतो हिरो तो, माहिती ना, त्याचा पिक्चर आहे. ए तू आंघोळ केली का?
करायची.
करायची बघा, ही आंघोळ नाही केली अजून या पोरीने. का का असं का? मस्त आहे, तरी पण आंघोळ करायलाच वाटत आहे तू नाही काय
हो करेल वाटते आंघोळ.
जरा उठत जाय. मी ना आज सकाळी सांगू, मी सकाळी सात वाजता उठलोय. अलाराम आला होता, फक्त वाजत वाजत साडेनऊ वाजता उठलो मी. पटकन आंघोळ केली. रोज उशीर होतो मला उठायला, पण जाऊ द्या. आणि बसचा असा पाठीमागं बाहेर लावलाय बघा. पहिला घरातला होता तो बाहेर लावलाय. आणि तुम्हाला होम टूर व्हिडिओ बघायचा असेल तर विनायक वाकचौरे युट्यूब चॅनल तिथं होम टूर व्हिडिओ सोडली. मी पण सोडणार आहे, पण लवकर नाही, मी हळूहळू सोडणार आहे. आणि आमच्या इकडं इतका पाऊस चालू होता महिनाभर, आणि आता एवढं ऊन पडले बघा, फुल डेंजर ऊन पडले आता. असं वाटलं होतं पाऊस चालूच राहील कंटिन्यू, पण आता अख्खं सुकून गेलं बघा, त्या ठिकाणी सुकून गेलं बाहेर. जाऊ द्या वहिनी ते बघूया अजून काय करते. माझी झोप नाही देणार. का वहिनी, झालं का नाही स्वयंपाक?
काय
बनवून राहिलं बघा, कारलं बनवून राहिलं वाटतं. कारलं मम्मीला कारलं लय आवडतं.
तुम्हाला नाही आवडत?
नाही, मला नाही आवडत.
तरी पण न्यायचं.
ते माझ्या कामाच्या एका पोराने कारलं बनवलं होतं, बेसन पिठाचं, बेसन पिठाचं थोडं मिक्स होतं, मस्त की कारलं होतं, कडूच लागत होतं माहितीये काय, एक नंबर कारलं.
असेल मग काय सांग.
नाही त्याला विचारलं होतं कसं बनवणार रे. अजून काय ढोबळी मिरची आहे मला डब्याला. मस्त की चहा झालाय वाटतं माझा पण.
हा झालाय चहा, चपाती पण झालीये.
झाली गरम करून चपाती.
हा झालीये. बस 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 बस. बस.
मग वहिनी कसं वाटतं बेड आणला नवीन?
बोला ना.
आ नाही आता तुमचा नवरा झोपेल ना, तिथं दाखवला.
दाखवलं का? हा नग नका दाखवू.
<laughs> नका दाखव.
सोफा दाखवला का?
हा सोफा दाखवला, सोफा मस्त की बसलाय. मी काम करतो त्याच दुकानातून घेतलाय. सचिन भाऊने आम्हाला घरभरणीला गिफ्ट दिलाय.
गिफ्ट केलाय.
घरभरणीला गर्दी होती म्हणून त्याने आज दिला आणून. परत जागा नसतं पहिला बाहेरच ठेवायला लागला असं आम्हाला.
तेल आहे मला माहित.
आहे तेल.
हे केले मला माहिती.
तेल. तिला इतके दिवस कळतच नव्हतं काय आहे ते.
आज समज का गं
हा, बॉटल आहे तेलाची. ती म्हणायची कसली बॉटल आहे.
तेलाची बाई. आत्याला विचारा ना, आत्याने सांगितलं असतं.
हम्म टीव्हीला बघ काय झालंय.
यांच्या बरोबर जा दुकानात त्यांच्या कामाला.
हम्म टीव्हीला बघ काय झालंय.
काय झालं?
नाही, ते आमच्या दुकानात फ्रीज घ्यायला आलते ना,
आलती का?
आलते ना, हिरोईन बनवून आलते बा, फॉग
हा.
आली होती ना. आता ही म्हणते ही मशीन पण आम्ही आदित्य दादाच्या दुकानातून घेणार आहे.
फॉर वगैरे.
त्या दिवशी म्हणत होती.
नक्की घेणार आहे?
नंतरून गिरणीची पण मशीन घेणार आहे म्हणे आम्ही.
सगळं तुमच्या दुकानातून घेणार एकदा.
नको, मी चांगलं तुला होलसेल दुकान दाखवतो, तिकडून घे वाटन तर.
मला तुमच्या म्हण ना, मला तुमच्याच दुकानात यायचंय मामा.
ती लाजते. आंघोळ नाही करून आली ही. ही आंघोळ नाही करून
म्हण ना
पण तरी
आली बरं का.
स्वरा.
तरी पण आंघोळ करायला वाटत माहिती का, तुमच्यासारखं नाही वहिनी.
स्वरा म्हण, मला तुमच्या दुकानात
तुम्ही गेली का आंघोळ?
मग तुमच्या आधीच
यायचंय.
नाही.
बोल ना ते त्यांच.
तुम्ही उठले पण नव्हता.
टीव्ही लावा ना पण त्यांना पाहिजे.
आणि मग अशी काय म्हटलेली,
थांब, लावणार व्हिडिओ बंद झाले परत ते व्हिडिओ मध्ये आवाज येतो ना
लावन की ग दोन
मग अशी काय म्हटलेली हे मी पाच वाजता उठलो बोलतो.
सारखा. नाही, मी सहा वाजता उठलो होतो, सात वाजता अलाराम लावला होता.
अहो गप नाही, इतकं लांब नसतं फेकलं.
अलाराम माझा वाजत होता तवर.
तेलाचे प्लेट.
माझ्या अलारामचे स्क्रीनशॉट पण निघले.
अहो का पैसा नका फेकू इतकं.
गप्प.
फेकत नाही मी, हाय ते बोलतो.
ते सगळे फेकू राहिले आता.
नाही नाही नाही.
अलाराम वाजते मी मान्य करते, पण उठत नाहीत कधी जन्मात.
हा, मग तो उठवतो उठवतो उठवतो, अलाराम वाजवतो, उठवतो, बंद करतो, बंद
हा उठत्या अलाराम वाजले उठत्या, बंद करते आणि परत झोपून
बंद करायला
परत झोपवतो.
जाते.
मग काय सांगू, एक दिवशी काहीतरी लवकर उठतो.
मी काय म्हणते, हे उठणार रोजचे दहाला उठणार आहे तुम्ही, दहाला म्हणते नऊला. मग अलाराम सहा वाजताचा कशाला लावायचा असतो?
बाकींनी उठलं पाहिजे ना, ते तुम्ही उठलं पाहिजे ना.
मी मम्मीला त्रास देते अलाराम
तुमच्या
नाही कसं मम्मीला उठवलं ना, मम्मी उठली का हे पण उठत आहे, मम्मी
लावून, आम्हाला काहीच त्रास होत नाही.
गप्प बसा.
उठली ना हे पण उठत आहे, म्हणून मी अलाराम लावतो.
नाही, असं काही नाहीये बर का.
असं नाही कसं बरोबर आहे, मम्मी उठले कसं सकाळचं मोठा माणूस उतरला ना, उठलं ना.
मम्मीना अलारामची गरजच नाही ना पण.
हा,
हा ते म्हण.
हा, त्यामुळे तुम्ही आणि तुमच्या अलारामचा आवाज आमच्या बेडरूम पर्यंत तर बिलकुल येत नाही.
येतच नाही.
पण तुमच्या अलार्मचा आवाज माझ्या बेडरूम पर्यंत येतो.
मग आमच्या फोनची क्वालिटी येते, कळलं का? आमचा फोन आहे दणकादार तेवढा.
बा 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 बा, तुमचा तो भलत्याच अँड्रॉइड फोनचा आवाज येतो, तुमचा आयफोनचा नाही येत.
दणकादार. हा मग आयफोनचा जाऊ दे, अँड्रॉइड फोन मध्ये किती त्रास आहे.
आयफोन भंगार आहे, आयफोन भंगार आहे, आयफोन भंगार आहे, आयफोन भंगारच आहे खरं म्हणजे, फक्त चार्जिंगला भंगार येतो, बाकी सगळ्या फोन.
मी असं म्हटलंच नाही. नाही, आयफोन मला आवडतो व्हिडिओ काढायला फक्त, बाकी कशालाच नाही आवडत. बाकी मी माझा तोच फोन वापरते.
खरं सांगू, ए बाईच्या फोनला अजून पण चार्जिंग नसेल आमच्या वहिनीचं. कुठं कोणत्या कोपऱ्यात पडेल असेल ते पण माहित नाही कोणाला.
चपाती एक मिनिट, तिथेच आहे, कोपऱ्यात नाही पडेल, पडेल नाही माझा फोन. आणि चार्जिंग आहे तीस टक्के.
बाबा बाबा बा बघा, तीस टक्के तीस.
मग आहे तीस टक्के.
माझे दोन्ही मोबाईल शंभर टक्के चार्जिंग आहे.
तुम्हाला काय काम असतं काय माहित फोनमध्ये.
तेच ना फोन मध्ये.
मुळात पहिली गोष्ट म्हणजे शंभर टक्के चार्जिंग असायचं, कारण भाऊजी सत्तर टक्केच्या खाली चार्जिंग जाऊनच देत नाही.
माझं लय लय काम असतं.
हा तसं मी नाही ना, मी पूर्ण स्विच ऑफ झाल्यावरच.
आणि मी पण सध्या लाल लाईट येईपर्यंतच फोन असतो
आणि मी तुम्हाला एक सांगतो, आपल्याला नाही आवडत ते तसं. हे घरी असतं, मी कामावर असतो, मला कुठं बाहेर बिहेर जायचं असतं, परत भरोसा नसतं.
स्विच ऑफ असतो. अरे अरे, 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 दुकानात चार्जर नाही, चार्जिंगला पॉइंट नाही दुकानात.
तेच ना. आहो हे
आयफोन कुठं गेला चोरीला काय भरोसा नाही, मग चार्जिंग करून ठेवायची फुल, बरोबर नाही का?
गबसाव.
मग त्याला पूर्ण
तो असा पण जात असतो चोरीला.
तुझा आयफोन कोण चोरतच नाही वहिनी, खरं म्हणजे डायरेक्ट चांगली केस पडते आयफोन चोरले की, माहितीये का?
असं कोण बोललं?
हा.
हा का?
मग क्वालिटी कशाला त्याला, प्रायव्हसी दिली चांगली भारीतली,
हे माहित नव्हतं मला. म्हणजे मी आता जरी इन
कारण की त्याचे एक एक पार्ट मध्ये लोकेशन आहे.
हा का?
हा
मग आता जर माझा फोन
आणि ते लोकेशन चालू असलं तरच दिसणार, बंद असलं तर नाही दिसणार.
नाही, आपण आपलं मोबाईलचं सगळं लोकेशन आपण चालू करेल, कोणी चोरायचा प्रयत्न करा भावड्या, तू डायरेक्ट दहा वर्षाला डायरेक्ट जेलमध्ये.
ट्रॅक नाही होत मोबाईल.
मला माझं पण करून द्या, म्हणजे माझा कुठं मी कशी इथं तिथं फोन,
तुमचा तो ऍपल I D बनवा पहिला पाच.
माझा ऍपल I D बनवून घेणार आहे मी आता.
वहिनीचा ऍपल I डीच माहित नाही वहिनीला.
नाही काय झालं ना आधी
एवढा भारी फोन आहे माहितीये का, एवढा भारी फोन आहे वहिनीचा, पण ऍपल I डीच माहित नाही. नाही का?
ठीक आहे ना, आता नवीन टाकणार आहे मी. सांगा हो ताई, मी नवीन टाकणार नाही.
ते म्हणजे माझ्या फोनला पण प्रायव्हसी करून दे, पण ऍपल I ला नाही ना. ऍपल I D कुठून?
लॉक आहे ना, पण लॉक आहे ना, आयफोनचं लॉक निघत नाही.
कोणता लॉक निघतो? हा आयफोनचा लॉक निघत नाही, माझ्या माहित पडला की निघतो, पण वहिनीचे हात कधी तेलकट
नाही निघत. हा माहित पण.
मी आता आहे ना पासवर्ड बदलते फोनचा माझ्या, म्हणजे तुम्हाला पण माहित नाही पडला पाहिजे.
असत्या.
तुमच्या फोनचा अजून आम्हाला माहित नाहीये.
माझ्या फोनचा पासवर्ड कोणालाच नाही, मी रोज चेंज करत असतो माझा फोन.
ठीक आहे, मी पण रोज चेंज करणार आता.
तुम्ही फोन चार्जिंगला लावत नाही कधी आणि तुम्ही पासवर्ड चेंज करणार.
भाऊजींची खासियत काय आहे माहितीये का? मी सांगू का? भाऊजी काय करतात, स्वतःचे फोन बाजूलाच ठेवत्या आणि कामावरून आल्यावर आमचे फोन पहिले चेक करत्या.
हा हा, एवढे दोन दोन होते.
असतं कोण आहे का नाही?
मी रोज माझ्या फोनचं तर काय हे काय माहिती.
हा,
नाही आता चेकच नाही करत नाही, मला टाइमच नाही भेटत कामावरून.
ग बसा हो तुम्ही, आता तुमच्या हातालाच लागून देत नाही मी फोन, हे सांगा ना.
नाही मी काय रात्री पण उशीर येतो, आता उशीर येतो कामावरून, मग मला
हा, जर तुमच्या समोर असा नजरेस पडला, इथं फोन असला आणि तुम्ही इथं असले तर टपकन घेता माझा फोन, कळलं?
हा मी घेतो,
हा, आता मी तो फोन कुठेतरी असतो.
पण आता तो घ्यायचा काय कामाचा नाही, एक आहे एक कारण त्याला.
हा, पहिले कारण होतं म्हणून सारखे घ्यायचे.
<laughs> पण जाऊ द्या, या ठिकाणी यांचं जेवण बनवून द्या, कारण की मला उशीर होतो डब्या.
चला चपाती करत होते. अहो झालंय ना जेवण,
पीठ काय मूर राहिले ना.
मुरू बिरू नाही राहिलं, झालं आता.
आता दोन चपात्या इतक्यात होतील.
तुम्ही हा जेवण, तुम्ही जेव नाश्ता करूस तर माझ्या दोन चपात्या होऊन जाते.
हम्म.
हा मी दोन चपात्या नेतो, लवकर होऊन जाईल. जाऊ द्या वहिनी, नको नको दोनच बरे.
चार घ्यायच्या का?
दोन. आजी बाबा सारखे भांडत.
बसल्या बसल्या भांड नुसते भांडण करते नवरा बायको. जा सात जन्मासाठी झाली आहे कायमची, नुसते भांडण करणार नवरा बायको. जाऊ दे मित्रांनो, व्हिडिओ संपवतो. चला बाय.
बाय.
बाय.